हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे पूजा, सॉरी, आज आहे राजवीराचं बोरणान. तर ते कसं कसं होणार आहे ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघा. So stay tune.
मुलीला तर काय
नको जवळ ते.
दादू सरक नाही, प्रत्येक दादू सरक.
कृतिकाने कृतिकासारखं बसले.
आणि वासरी वाजवत बसत.
दसऱ्याला आणलेला ड्रेस आहे पहिल्यांदा.
आणि खालचं येतो मुलाचं. आता लावा कुंकू.
लावू का? काय करायला की मला वाटायला.
बाई, किती तर मस्त बसलं.
जा.
हा दीदी, इकडे बघा.
हात कसं करायला?
रोडून जा. हा.
शरीराला बी
लगेच शरीराला राहू दे.
नाही बा, घालते का होतंय, बसतंय.
बस ना, काय
बसतंय. उगा लावड तर बसणार काय झालंय?
गेल्या वर्षी दाबून बसवतो तसंच.
मग तसंच बसवायचं आधी.
आजचा जो व्हिडिओ आहे तो संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजेच करी दिवशीचा आहे. तर आज आहे वीराचं बोरणान. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच करी दिवशी किंवा रथसप्तमी दिवशी, या दोन दिवशी बोरणान केलं जातं लहान मुलांचं. ते 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरणान केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोरणान का करतात आणि कसं करतात हे आपण बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय, पूर्ण डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. भरपूर डेकोरेशन करायचं होतं, पतंग वगैरे पण लावायचे होते, पण ते काही झालं नाही, त्यामुळं एवढंच केलं, जे काही जमलं तेवढंच केलेलं आहे. तर बोरणान करताना पहिल्यांदा 7 सुवासनी जे असतात ते पहिल्यांदा ओवाळून घेतलं जातं, औक्षण केलं जातं आणि त्यानंतर आंघोळ वगैरे घातली जाते. खरं तर बोरणानला लहान मुलं भरपूर लागतात. लहान मुलं असतील तरच ह्या बोरणानला शोभा आहे, कारण आंघोळ केलेले चॉकलेट कोण उचलणार नाही का, त्यामुळे लहान मुलं सगळे भरपूर आलेले होते. तर आता इथं व्यवस्थित ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ घालायची आहे. शौर्याचं पण करायचं होतं आज, पण शौर्य इतका नॉटी आहे तो बसणार नाही, त्यामुळे त्याचं कॅन्सल केलं आणि फक्त वीराचं करायचं ठरवलं. व्हिडिओ सांगा.
हा, करा लवकर ग, ती लेकरू हे काय तो. टाका, टाका. मग हे डोळ्यात जायचं ग त्याच्या. हा, टाका.
दीदी, व्हिडिओ दुसरा शेअर करा. अरे तुम्ही गजरा लावा वरील काढा, राहू द्या, राहू द्या.
नग डोक्यावर.
जाऊ दे, काय होत नाही. काय होत नाही बोलणार कशाला मग? ए, हातात.
पहिल्यांदा 7 सवासणीनं ओवाळून घेतलं आणि त्यानंतर चॉकलेट वगैरे आंघोळ घालत आहे. तर तुम्ही ते बघू शकताय, 7 सवासणीला हात लावून आंघोळ वगैरे घालतोय. तर बोरणान का करतात? तर कधी काळी कृष्णाला बोरणान घातलेलं होतं, कारण करी नावाचा राक्षस होता आणि त्याच्यापासून कृष्णाचं संरक्षण करण्यासाठी करी दिवशी त्याला बोरणानं आंघोळ घातलेली होती असं मान्यता आहे. ते म्हणूनच आपल्या लहान मुलं हे कृष्णाचं रूप असतात, त्यामुळे लहान मुलांना बोरणान केलं जातं असं म्हणतात. तर इथं वीरा बघा कशी रडते आहे. तर ती एकदम घाबरून गेली टाकल्यामुळे, त्यामुळे ती खूप रडते. तर आता तुम्ही इथे बघू शकताय आंघोळ वगैरे घातलेली आहे आणि मुलं कसं करतायत की वरचेवर चॉकलेट उचलतायत, ते खाली पडू पण देत नाहीत. आणि जेवढं खाली पडलं आहे ना तेवढंच वीराच्या फ्रॉकमध्ये सुद्धा बसलेलं होतं. तर आता इथे बघू शकताय ही आहे म्हणजे आमच्या शेजारीच राहते, माझ्या भावाचा मित्र राहतो, म्हणजेच माझ्या भावासारखाच आहे. तर त्याची छोटी मुलगी आहे, तर ती 4 महिन्याची आहे, तर तिलासुद्धा बोरणान करायचं होतं, पण ती असं बसू शकत नव्हती, त्यामुळं तिला मीच घेऊन बसले. आणि इथं पण जसं आपण वीराला केलं त्याच प्रकारे आपण हिला ओवाळून वगैरे घेणार आहोत आणि आंघोळ घालणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकताय, तर तिला आंघोळ घालत घालत मला सुद्धा माझी लहानपणीची हौस पूर्ण झाली असं मला वाटते, कारण तिला घातलं काही दिसतच नाही, असं वाटतं की मलाच आंघोळ घातली आहे. तर असो, तर बोरणान का करतात आणि कशा प्रकारे करतात हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेलच.
इकडे मागणी
होय आंघोळ्या.
आता करायला हाय का तुझं पोरगं?
तिळगुळ घ्या, प्रसाद घ्या, नाही तिळगुळ घ्या.
त्यांना आता करायला.
अगं एक जण वाटीला तिने तिळगुळ दिलंय.
बोरणान झाल्यानंतर जे काही महिला आपल्याकडे आलेल्या होत्या, ज्या बाया आलेल्या होत्या त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि जे काही वाण वगैरे आणलेलं होतं पूजानं, ते पूजानं सगळ्यांना दिलं. तर जे काही जे सुवासनी आलेले होते त्यांना हळदी कुंकू लावलं. आणि असं म्हणतात की जे आपण आंघोळ घातलेलं असतं ना मुलांना बोरणान करण्यासाठी चुरमुरे, त्यामध्ये बिस्किट, चॉकलेट, वाण हे जे टाकून आपण आंघोळ घातलेलं असतं ते सगळ्यांच्या ओटीमध्ये घातलं जातं. त्यामुळे तरी तुम्ही इथे बघू शकताय सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, तिळगुळ वगैरे दिलं. आणि त्यानंतर आपण जे वीराला आंघोळ घातली, जे वाणानं आंघोळ घातलेलं होतं चुरमुरे वगैरे, तर ते त्याच्या आंघोळ केल्यानंतर जे खाली पडलेलं असतं तर त्याच्यामध्ये थोडं थोडं सगळ्यांच्या ओटीला घातलं जातं, असं घालतात. आता ते का घालतात ते मला नाही माहिती, पण घातलं जातं. तर पूजानं सगळ्यांच्या ओटीला ते वाण दिलेलं आहे. आणि असं म्हणतात की कमीत कमी 3 वर्ष, तसं तर 5 वर्षापर्यंत बोरणान केलं जातं, पण कमीत कमी 3 वर्ष तरी बोरणान करावं असं म्हणलं जातं.
तर आता विराचं I think second बोरणान आहे. तर आता सगळ्यांचं हळदी कुंकू वगैरे झाल्यानंतर मी आमच्या शेजारी पण बोलवलं होतं बोरणांसाठी, तिथं गेलेलं होते आणि तिथलं मला डेकोरेशन आवडलं, मला तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं मस्त डेकोरेशन वगैरे छान केलेलं होतं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर कोणत्या ताई वगैरे नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.